नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नुकतीच सुरू झालेली नवी मालिका लक्ष्मी निवास प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. या मालिकेत हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी मुख्य भूमिकेत आपल्याला दिसत आहेत. या मालिकेत एकत्र कुटुंब पद्धती दाखवण्यात आली असून या मालिकेत अनेक कलाकार झळकताना आपल्याला दिसत आहेत. या मालिकेत एका नवीन सदस्याची एंट्री होणार आहे. तर मंडळी, पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, लक्ष्मी निवास या मालिकेत एका नवीन सदस्याची एंट्री होणार आहे. त्याचे नाव मेघन जाधव आहे. तो या मालिकेत जयंतची भूमिका साकारणार आहे. तो या मालिकेत बिझनेसमॅन दाखवण्यात आला आहे. तर मंडळी, मेघन जाधव याने स्टार प्रवाहवर रंग माझा वेगळा या मालिकेत काम केले आहे. मेघनने याआधी अनेक हिंदी मालिकांमधून काम केलेले आहे. मेघन जाधव हा मंदार जाधवचा भाऊ आहे. त्याने अनेक हिंदी मालिकांमधून काम केले आहे. त्याने याआधी तेनाली रामा, बुद्ध तसेच राधेकृष्ण या सिरियलमधून काम केले आहे. तर मंडळी, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.